मुलाचं होतं मम्मी रवा बनव आणि मुलीचं चाललेलं होतं मम्मी पोहे बनव. तर मी काय केलं, एक आयडिया केली, दोन्ही मिळून एकत्र याचा चटपटीत असा नाश्ता बनवला. एक वाटी पोहे स्वच्छ धुवून भिजत ठेवायचे. नंतर अर्धा पेला रवा, त्यामध्ये 3 चमचे दही टाकायचं आणि हे छान मिक्स करून थोडं पाणी टाकून व्यवस्थित मुरायसाठी ठेवायचं. 5 मिनिटानंतर पोहे रवा छान दोन्ही एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायची. अगोदर पोहे चांगले चुरून घ्यायचे, नंतर त्यामध्ये रव्याचं मिश्रण टाकून मिक्स करायचं. चवीनुसार मीठ टाकायचं, 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि छान हे पीठ मग गोळा करून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे मेदूवडे बनवायचे. तुम्ही यामध्ये आणखीन मसाले आवडत असतील तर टाकू शकतात. 5 ते 6 मिनिटांमध्ये हे मेदूवडे स्टीम करून घ्यायचे, लगेच स्टीम होतात. नंतर याला चटपटीत होण्यासाठी तडका द्यायचा. कढईमध्ये एक पळी तेल टाकायचं, जिरे, मोहरी, कढीपत्ता, मिरची, लाल मिरची पावडर, हळद, 2 चमचे तेल टाकायचे, 2 चिमूट काळी मिरी पावडर टाकायची आणि कोथिंबीर टाकायची. 2-3 मिनिट छान परतवून घ्यायचं. झटपट नाश्ता तयार. आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.